शिवाजी महाराजांचे तीन धर्मनिरपेक्ष निर्णय आजच्या भारतासाठी. तुम्हाला माहीत आहे का, महाराजांनी साडेतीनशे वर्षापूर्वीच खऱ्या सर्व धर्म समभावाचा पाया रचला. पहिला धडा, गुणवत्ता महत्त्वाची, धर्म नव्हे. महाराजांच्या सैन्यात नौदल प्रमुख दौलत खान, तोफखाना प्रमुख इब्राहिम खान यासारखे अनेक मुस्लिम अधिकारी होते. त्यांनी क्षमता पाहून नेमणुका केल्या, जात धर्म पाहून नाही. दुसरा धडा, सर्व धर्माचा आदर. युद्धात हाती लागलेले कुराण सन्मानाने परत करण्याचे त्यांचे कडक आदेश होते. त्यांनी कधीही मशिदींना नुकसान पोहोचवले नाही. सहिष्णुता हेच त्यांच्या नेतृत्वाचे खरे वैशिष्ट्य होते. तिसरा धडा, स्त्री सुरक्षा सर्वोच्च. शत्रूच्या गोटात सापडलेल्या कोणत्याही स्त्रीला, ती कोणत्याही धर्माची असो, आईसमान मानून सन्मानाने परत पाठवण्याचा महाराजांचा नियम होता. महाराजांचे हे निर्णय आजच्या भारतासाठी प्रेरणा आहेत. राजकारण सर्वसमावेशक असावे, भेदभावाचे नाही. जय जिजाऊ, जय शिवराय.